गणपती बाप्पा मोरया. आई, पोरा, मी ऐकले म्हण सरकार दर मासाला 1500 रुपये देणार आहे. मुलगा, हो ग आहे. आई, पोरा मग असं कर, आणखी एक लगीन कर, म्हणजे आणखीन पैकं मिळतील. मुलगा, अगं आहे, तू म्हणते ते खरं आहे, असं करतो, दुसरे लगीन करतो, पण त्या अगोदर तुझ्या सुनेला विचारतो. रात्री झोपताना मुलगा बायकोला विचारतो. नवरा, अगं तू ऐकलं नवस का, सरकार आहे ना 1500 रुपये देणार आहे प्रत्येक बाईला. आई म्हणत होती आणखीन एक लगीन कर, आणखीन पैका मिळेल. बायको, दुसरं लगीन, वेड बीग लागलंय का काय? नवरा, अगं ऐक तर, आणखी पैका मिळेल आपल्याला. बायको, ठीक आहे, करा दुसरं लगीन. दुसऱ्या दिवशी सकाळी पोराला आई झाडूनी मारत असते. मुलगा, अगं आहे का मारती या, लागतंय लई. आ अगं नको. सुनबाई, अहो आत्याबाई का मारताय यांना? आई, सरकार पैका देते म्हणून हा त्याच्या बापाला म्हणत होता दुसरं लगीन कर म्हणून हाणतंय ह्याला. बाई, भैया तू दुधामध्ये किती भेसळ करत आहे, जरा देवाला घाबर. दूधवाला, भाभी भेसळीबद्दल तुम्ही बोलूच नका. तुमचा फेसबुकचा DP बघा आणि आता आरशात जाऊन तुमचा चेहरा बघा. देवाचं सोडा, स्वतःलाच घाबराल. उलट मी फेसबुकवर कमेंट केली नाही याबद्दल माझे आभार माना. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.